नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण आता संध्याकाळी खाण्यासाठी एक छान मस्त पदार्थ बघणार आहे, तो म्हणजे उपजे. उपजे हे कोकणात केलं जातं, अतिशय पौष्टिक आणि त्याचबरोबर आपल्या पोटभरीचं असतं. तर आप-, आता आपण उपजे बनवायला घेऊया. सर्वप्रथम एका भांड्यामध्ये मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता उपजे करणार आहे त्यासाठी आपण तांदळाची कणी वापरणार आहोत. तर तांदळाची कणी थोडी मिक्सरमधून फिरवून घ्यायची. आता पाणी उकळलेलं आहे, समजा एक वाटी कणी असेल तर तीन वाटी पाणी हे प्रमाण लागतं. तर आता हे पाणी गरम झालेलं आहे, मी आता बाजूला करते आणि त्यावर पॅन ठेवते. आपण पॅनमध्ये तूप गरम करायचं आहे. सगळ्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्याचबरोबर मी आता हा अर्धी वाटी रवा करून घेतलेला आहे. तांदळाचा रवा आहे, बासमती तांदळाचा रवा आहे. हा मऊसूत होण्यासाठी बासमती तांदूळ वापरलेला आहे. तर हा रवा छान भाजून घ्यायचा आहे. आता हा तांदळाचा रवा भाजत असताना आपण एका वाटीमध्ये हरभऱ्याची डाळ भिजत घातलेली आहे. हरभऱ्याची डाळ कमीत कमी चार ते पाच तास भिजवायची आणि आता ही मिक्सरमधून मी रबरबीत वाटून घेणार आहे, म्हणजे कशी थोडीशी रवाळ. आता आपण ही मिक्सरमधून वाटलेली जी डाळ आहे थोडी मोठी आहे, काही अख्खी आहे, तशीच आपण त्या तांदळाच्या रव्यामध्ये भाजायची आहे. छान भाजायची आहे म्हणजे त्याचा कच्चापणा निघून जायला पाहिजे. आता थोडंसं आणखीन तूप टाकायचं आहे. तूप टाकत टाकत हे भाजलं ना की खूप छान खमंग भाजलं जातं आणि आपले उपजे पण उपजा पण खूप छान लागणार आहे. हा उपजा पोटभरीचा होतो, चवीला छान होतो आणि संध्याकाळी उन्हाळ्यात आपल्याला जेव्हा जेवायची इच्छा होत नाही त्यावेळी असं उपजा करून खाल्ला की छान अगदी पोटभर होत. आता आपण पुढची कृती करायला घेऊया. हे छान भाजलेलं आहे, आता हे मी एका डिशमध्ये काढून घेते. त्याच पॅनमध्ये आता थोडं तूप टाकायचं आणि तूप टाकलं की आपण त्यामध्ये मोहरी, जिरे, हिंग, हळद हे छान टाकून परतून घ्यायचं आहे. आपली मोहरी छान तडतडली आहे. बिन कांद्याचं बिन लसणाचं हे छान उपजात उपजे तयार होतात. आता आपण त्यामध्ये कढीपत्ता, मिरची त्याचबरोबर भिजवलेले शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे पण आपण कमीत कमी दोन तीन तास भिजवून ठेवायचे. शेंगदाणे छान परतले गेले की त्यामध्ये आपण भाजून ठेवलेला रवा आणि हरभऱ्याच्या डाळीचं जे वाटण आहे ते घालायचं आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. पुन्हा एकसारखं छान हलवून घ्यायचं आणि गरम करून जे ठेवलेलं आहे ते पाणी घालायचं आहे. आता मी हा अर्धा वाटी रवा घेतला होता, त्यासाठी मी दीड कप पाणी घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर घालून हलवून झाकून ठेवायचं आहे. गॅस हा आपला मंदच करून ठेवायचा आहे. असे छान आपला मऊसूत उपजा तयार झालेला आहे. तर आता आपण एका डिशमध्ये सर्व करूया. ओलं खोबरं आणि कोथिंबीर घालून आपण छानपैकी ह्याला सर्व करणार आहोत.